आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या बंगल्याचा पहिला मजला गेल्या काही वर्षांपासून रिकामा होता. माझी पत्नी सुमन आणि मी ठरवलं की तो मजला भाड्याने द्यायचा. आम्ही जाहिरात दिली आणि काही दिवसांतच दोन बहिणी, वीणा आणि मीरा, आमच्या घरी आल्या. वीणा कॉलेजच्या दुसऱ्या वर्षात होती, तर मीरा बारावीत. दोघीही दिसायला सुंदर, बोलण्यात गोड आणि समजूतदार. त्यांचे आई-वडील दुसऱ्या शहरात राहत होते, त्यामुळे त्या इथे एकट्याच भाड्याने राहणार होत्या. सुमनला त्यांच्याशी बोलून बरं वाटलं आणि आम्ही त्यांना मजला भाड्याने दिला. पहिल्या काही महिन्यांत सगळं छान चाललं. सुमन आणि आमची मुलं रोहन आणि प्रिया यांचे वीणा मीराशी चांगले संबंध जमले. वीणा खूप बोलकी होती, तर मीरा थोडी लाजरी. पण दोघींचंही वागणं इतकं प्रेमळ होतं की आम्हाला त्या आपल्या मुलींसारख्या वाटायच्या. अधूनमधून त्या खाली यायच्या, सुमनशी गप्पा मारायच्या, कधी चहा प्यायच्या. मला त्यांच्याशी फारसं बोलायला वेळ मिळायचा नाही, पण जेव्हा भेटायचो तेव्हा त्यांचा आदरयुक्त संवाद मला आवडायचा. एकदा सुमन आणि मुलं गावाला गेली. घरात मी एकटाच होतो. दुपारी वीणा खाली आली. तिच्या चेहऱ्यावर थोडी काळजी दिसत होती. ती म्हणाली, काका, आज जेवण बनवायला थोडा त्रास होत आहे. घरात काही खास सामान नाहीये. मी हसत म्हणालो, अगं काय हवंय सांग ना, मी बघतो. थोडी खिचडी करायची होती, पण चांगले जिरे आणि मसाले नाहीत. ती थोडी संकोचत म्हणाली, अरेच्चा, एवढी साधी गोष्ट, थांब मी आणतो. मी लगेच किचनमधून जिरे, हळद आणि मसाले आणून तिला दिले. तिने मला गोड हसत thank you म्हटलं आणि वर गेली. मला तिची साधी विनंती आणि त्यामागचा निरागसपणा आवडला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी मीरा खाली आली. ती थोडी घाबरलेली दिसत होती. तिने हळूच विचारलं, काका, वीणाला तिची एक नवीन ड्रेसची डिझाईन दाखवायची आहे. तुम्ही तिला थोडी मदत करू शकाल का? कसली मदत? मी थोडा गोंधळून विचारलं. तुम्ही तिला सांगा ना, ती डिझाईन तिच्यावर छान दिसेल, मीरा लाजत म्हणाली. मला थोडा संशय आला, पण मी होकार दिला. थोड्या वेळाने वीणा खाली आली. तिने एक सुंदर निळा ड्रेस घातला होता. ती थोडी लाजलेली दिसत होती. तिने मला विचारलं, काका, हा ड्रेस कसा दिसतोय? अगदी छान दिसतोय वीणा, तुला खूप सुंदर दिसत आहे, मी प्रामाणिकपणे सांगितलं. त्यानंतर ती ड्रेसच्या डिझाईनबद्दल बोलू लागली. ती मला सांगू लागली की ती स्वतः डिझायनर बनायचं स्वप्न पाहते. बोलता बोलता ती माझ्याजवळ येऊन उभी राहिली. तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. मला तिचं वागणं थोडं अस्वस्थ करणारं वाटलं, पण मी विषय बदलला आणि तिला वर पाठवलं. काही दिवसांनी एक दुपार होती. सुमन आणि मुलं अजून गावीच होती. मी लिव्हिंग रूममध्ये बसून पेपर वाचत होतो. वीणा एकटीच खाली आली. तिने मला विचारलं, काका, तुम्ही घरी एकटे आहात का? हो का? काय झालं? मी पेपर खाली ठेवत विचारलं.
मला तुमच्याशी थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे, ती हळूच म्हणाली. बोल ना, काय आहे? मी तिला सोफ्यावर बसायला सांगितलं. ती माझ्यासमोर बसली आणि थोडं थांबून बोलू लागली. काका, तुम्ही खूप चांगले आहात. तुम्ही आम्हाला नेहमी मदत करता. मी आणि मीरा तुम्हाला खूप मानतो, ती म्हणाली. अगं, त्यात काय, तुम्ही आमच्या मुलींसारख्या आहात, मी हसत म्हणालो. पण तिच्या चेहऱ्यावरचं गंभीर भाव बदललं नाही. ती पुढे म्हणाली, काका, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पण मला भीती वाटते. कसली भीती? सांग ना, मी आहे ना. मी तिला धीर देत म्हणालो. तिने थोडं थांबून डोळे खाली घेतले. मग हळूच म्हणाली, मला वाटतं मला तुम्ही आवडता. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी काय बोलावं हे सुचेना. मी गंभीरपणे म्हणालो, वीणा, हे असं बोलणं योग्य नाही. मी तुमच्या वडिलांच्या वयाचा आहे. तुझं मन विचलित झालंय असं काही बोलू नको. ती डोळे पुसत म्हणाली, मला माहिती आहे काका, पण मी काय करू? माझं मन मला ऐकत नाही. मी शांतपणे म्हणालो, वीणा, तू कॉलेजमध्ये आहेस. तुझं करिअर, तुझी स्वप्न यावर लक्ष दे. असं काही विचार करू नको. मी तुझ्या वडिलांसारखा आहे. ती काही न बोलता उठली आणि वर गेली. माझ्या मनात विचारांचं काहूर माजलं. वीणाचं हे वागणं मला अस्वस्थ करत होतं. मी ठरवलं की सुमन परत आल्यावर तिला सगळं सांगायचं. सुमन आणि मुलं दोन दिवसांनी परत आली. मी तिला सगळी हकीकत सांगितली. सुमनला आधी धक्का बसला, पण मग ती शांतपणे म्हणाली, त्या मुली आहेत. कदाचित वीणाचं मन थोडं विचलित झालं असेल. मी तिच्याशी बोलेन. दुसऱ्या दिवशी सुमनने वीणा आणि मीराला खाली बोलावलं. ती प्रेमाने म्हणाली, वीणा, मीरा, तुम्ही आमच्या मुलींसारख्या आहात, पण काही गोष्टी चुकीच्या दिशेने जाऊ शकतात. वीणा, तू तुझ्या भावनांवर नियंत्रण ठेव. तुझे काका आणि मी तुझ्यासाठी नेहमी आहोत, पण तू तुझ्या करिअरवर लक्ष दे. वीणा काहीच बोलली नाही. तिने फक्त मान डोलावली आणि मीराला घेऊन वर गेली. पण मला तिच्या डोळ्यांतला राग आणि अपमान दिसला. मीराही गप्प होती. त्यानंतर काही दिवस वीणा आणि मीरा खाली येणं बंद झालं. आम्ही त्यांना भेटायचो तेव्हा त्या फक्त नमस्ते करून निघून जायच्या. मला वाटलं कदाचित वीणाला सुमनचं बोलणं पटलं असेल, पण माझ्या मनात कुठेतरी भीती होती. एक रात्री मी आणि सुमन झोपलो होतो. अचानक मला काही आवाज ऐकू आला. मी उठलो आणि खिडकीतून बाहेर पाहिलं. बंगल्याच्या गेटजवळ कोणीतरी उभं होतं. मी घाबरलो. सुमनला उठवलं आणि आम्ही खाली गेलो. गेट उघडलं तर कोणीच नव्हतं, पण जमिनीवर एक चिठ्ठी पडली होती. त्यावर लिहिलं होतं, तुम्ही मला समजून घेतलं नाही, आता पहा काय होतं. सुमन घाबरली. ती म्हणाली, ही चिठ्ठी वीणानेच लिहिली असणार. ती मुलगी काहीतरी करेल मला. मी तिला शांत करत म्हणालो, घाबरू नको, मी उद्या वीणाशी बोलेन. दुसऱ्या दिवशी मी वीणाला आणि मीराला खाली बोलवलं. मी थेट चिठ्ठी दाखवली आणि विचारलं, वीणा, ही चिठ्ठी तुझी आहे का?
वीणा शांत राहिली. मीराने घाबरत तिच्याकडे पाहिलं. शेवटी वीणा म्हणाली, हो, मी लिहिली, पण मला फक्त तुमचं लक्ष हवं होतं. लक्ष? असं धमकावून? सुमन चिडून म्हणाली. वीणा रडू लागली. ती म्हणाली, मला माफ करा, मला माहिती नाही मी काय करते. मला तुमच्याशी बोलायचं होतं, पण मला कसं बोलावं हे समजलं नाही. मीराही रडत म्हणाली, काकू, वीणाला खूप त्रास होत होता. ती खूप विचार करते. तिला कॉलेजमधलं प्रेशर आणि इथलं सगळं त्रासदायक वाटत होतं. आम्हाला सगळं समजलं. वीणाला तिच्या भावनांमुळे आणि कॉलेजच्या तणावामुळे मानसिक त्रास होत होता. आम्ही तिच्या आईवडिलांना बोलवलं आणि सगळं सांगितलं. त्यांनी वीणाला काउन्सिलिंगसाठी नेलं. काही महिन्यांनी ती बरी झाली आणि तिने आमची माफी मागितली. वीणा आणि मीरा आमच्या बंगल्यात राहिल्या, पण त्यांचं वागणं पूर्णपणे बदललं. त्या पुन्हा आमच्याशी प्रेमाने वागू लागल्या. वीणाने तिच्या डिझायनिंगच्या स्वप्नांना नवीन जोमाने सुरुवात केली. आम्हीही त्यांना नेहमी पाठिंबा दिला. एका संध्याकाळी वीणा आणि मीरा आमच्याकडे खाली आल्या. वीणाने एक सुंदर ड्रेस डिझाईन केला होता आणि तो सुमनला दाखवला. सुमनने तिचं कौतुक केलं. ती म्हणाली, वीणा, तुझी स्वप्न खरी कर. आम्ही नेहमी तुझ्यासोबत आहोत. वीणा हसली आणि म्हणाली, काकू, काका, तुम्ही मला खूप काही शिकवलं. मी आता कधीच चुकीच्या मार्गाने जाणार नाही. आमच्या बंगल्यात पुन्हा आनंद.